नमस्कार, DRIVE WITH BHAUमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आता हा व्हिडिओ ना ते आता जेवणाबद्दल आला, इथे जेवणाचा प्रश्न आला. ते काय बोलले की आता इकडं बंगल्यातच राहणार आहे, तर 2 दिवस तुम्ही इथेच जेवा ना, तिथे जेवण काय हरकत आहे. ज्येष्ठ नागरिक होते ते आणि माझं तिघांचं जेवण बनलं असतं. किंवा तिथे मेस आहे त्या भरपूर व्हेजिटेरियनच्या देवळालीला, जैन वगैरे. तर मग म्हटलं मी जेवणार नाही, 2 दिवस जर राहायचं असेल 2-3 दिवस तर तुमचं जेवण जेवीन, पण इतक्या दिवस राहायचं असेल तर मी बाहेर जेवणार. तर ते सुद्धा त्यांना विस्तार करून मला सांगावं लागलं. बोललं ना, मी हिंमत ठेवली बोलायची. मी त्यांना सरळ सांगितलं की बाबा तुम्ही कुठे पण जाता, आपल्याला कुठल्याही धर्माचा, कुठल्याही जेवणाचा, कशाचा अपमान नाही करायचा. अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे, कुठलंही जेवण असू द्या ते त्या ठिकाणी श्रेष्ठ आहे. तर मी त्यांना तिथे पण विस्तार करून सांगितलं, म्हणलं सर जी आप अगर किधर भी जाते हो तो आप अपना जैन फूड ही मंगाते हो की नहीं? तर ते काय बोलले नाही, बोलले हां ठीक है. तर म्हटलं मैं आपके साथ 2 दिन 3 दिन रहूंगा ना तो मैं आपका खाना खा सकता हूँ, लेकिन हम ठहरे सातार के आदमी, हमको रखता है स्पाइसी खाना, और एक महीना अगर मैं आपके साथ खाऊंगा तो मी त्याला बोललो नाही की आजारी पडेल, असं काय बोललो नाही. की मी बोललो की इतना दिन नाही हम खा सकता है, कारण त्यांचं जेवण पौष्टिक असतं, सात्विक असतं, पण गोड जेवण असतं. त्या जेवणाचं थोडी अपमान आहे, त्यांचं जेवण तर उलट पौष्टिक असतं. प्रत्येक ह्याच्यामध्ये तूप वगैरे, तेल तूप असतं आणि सात्विक जेवण असतं. पण आपलं आपण खाणारे स्पायसी आणि तिखट तेलकट 2-3 दिवसाचा प्रश्न असा तर चालून जातो, एक महिना नाही खाऊ शकत साहेब. तुम्हाला तरी जमलं असतं का मला सांगा नक्की कमेंटमध्ये, असा प्रसंग तुमच्यावर घडलाय का कुठल्या अशा ड्रायव्हर भावाबरोबर? तर मी सांगितलं नाही जमेगा, इतना दिन एक महिना तो नाही जमेगा. आणि तेव्हापासून सकाळचा नाश्ता माझा त्यांच्याबरोबर असायचा, पण दुपारचे मला ते पैसे द्यायचे आणि त्याच्यामध्ये मी दुपार आणि संध्याकाळ जेवायचो बाहेर. आणि देवळालीमध्ये एक खास हॉटेल होतं, महासागर, हे जे देवळालीला जे जाणारी लोक आहेत ना त्यांना माहीत असणार, महासागर म्हणून हॉटेल होतं लॅम रोडला. आता त्यांनी म्हणजे मोठं हॉटेल टाकलेलं आहे भाटिया कॉलेजच्या पुढे थोडंसं, ते आता मोठं हॉटेल टाकलेलं आहे. मी तिथे 16-17 वर्ष जेवलो. ते जुनं हॉटेल होतं ना महासागर, त्यांच्याकडे 50 का 60 रुपये त्यावेळेला थाळी होती, तिथे जेवलो मी त्यावेळेलापासनं 2007 पासून. नाहीतर मी बिटकोला जायचो जेवायला, तेव्हा काय 5-7 रुपये 10 रुपये घ्यायचे रिक्षाने. पण सकाळचा नाश्ता मी त्यांच्याकडे यायचो आणि सकाळ संध्याकाळ मी बाहेर जेवायचो. त्याच्यातले पण 4 पैसे आपल्याला वाचायचे की नाही, आपण थोडी इतकं खाणार आहे पैसे.
तर असा परखडपणा ठेवला पाहिजे. मी का बोलतो, आपण नोकरी करतो ते आपल्याला काय फ्रीमध्ये देत नाहीत, आपण मेहनत करतो त्यामुळे आपल्याला पगार देतात. बोलायचे म्हणून सांगतो, धमक ठेवा, बिंदास बोलायचं. काय परखड बोलल्यानं काय लोकांचे मनं दुखवतात, पण सगळ्या गोष्टी सोप्या होतात. तुम्हाला काय वाटतं ह्या व्हिडिओबद्दल नक्की कमेंटमध्ये सांगा.